जय भवानी मित्रमंडळ आझाद नगर नंबर दोन ठाणे यांच्या वतीने सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यात येत आहे सन एकोणीसशे सत्याऐंशी साली सदर मंडळाची स्थापना करण्यात आली असून मंडळाचे हे अडतीसावे वर्ष आहे दरवर्षी ज्वलंत व जनजागृती विषय घेऊन मंडळाच्या वतीने देखावे सादर करण्यात येतात जय भवानी मित्रमंडळाने यावर्षी निष्काळजीपणामुळे होणारी जीवितहानी हा ज्वलंत विषय त्यांच्या देखाव्यातून मांडला आहे यामध्ये त्यांनी नुकतेच मुंबई व इतर ठिकाणी होर्डिंगमुळे झालेले अपघात लोणावळे येथील पर्यटन स्थळी धबधब्यावर झालेला अपघात पावसात पूल ओलांडताना झालेला अपघात तसेच धबधब्या ठिकाणी धोकादायक पद्धतीने रील बनवताना झालेले अपघात अशा प्रकारे निष्काळजीपणा नागरिकांच्या जीवावर येतो अशा विविध घटना या देखाव्यामध्ये साकारण्यात आल्या आहेत यावेळी सदर मंडळाच्या वतीने सत्यनारायण महापूजेचेही आयोजन करण्यात आले होते नागरिकांनी यावेळी श्रींच्या दर्शनार्थ येऊन तीर्थ प्रसादाचा लाभ घेतला यावेळी ठाणे शहरातील राजकीय सामाजिक व इतर क्षेत्रात ही भेट दिली सदर जय भवानी अध्यक्ष ना नारायण पवार यांनी व त्यांच्या पत्रकारांशी बोलताना अधिक माहिती दिली। ती फक्त रील स्टार नसून चार्टर्ड अकाउंटंटही होती पावसाळी पर्यटनाच्या आकर्षणाने रील बनवण्याच्या नादात निष्काळजीपणामुळे आपला जीव तिने गमवला यामधून पर्यटक काही धडा शिकतील ही अपेक्षा करूया माझं नाव आहे रिषभ धामनस्कर आपल्या मंडळाचं नाव आहे जयभवानी मंडळ आणि आपलं आता हे अडतीसवं वर्ष आहे आणि आपण ह्या वर्षी निष्काळजीपणामुळे होणारी जीवितहानी असं विषय आणलेला आहे यावर्षी समाजासाठी आणि या, समाजा या डेकोरेशनच्या तर्फे आम्ही समाजाला हे सूचित करू इच्छितो की आपण निसर्गाचा आनंद लुटताना आपल्या स्वतःच्या जीवाची काळजी घेतली पाहिजे शासनाच्या नियमांचं पालन केलं पाहिजे आणि स्वतःची काळजी घेतली पाहिजे असा आम्ही थोडक्यामध्ये संदेश देण्याचा प्रयत्न केलेला आहे तरी आपण पाहू शकता डेकोरेशनमध्ये घाटकोपरची दुर्घटना आहे जी फ्लेक्स पाडण्यामुळे लोकांची जीवितहानी झालेली आहे आणि माणगावची दुर्घटनासुद्धा झालेली आहे कारण आता सध्याचं ही जे युवा युवा पिढी आहे ती टेक्नॉलॉजी ॲडव्हान्स झालेली आहे काय असे आहे मॉ मॉडर्न टेक्निक्स वापरतायत प्रसिद्धी मिळवण्यासाठी पण त्याच्यामध्ये निसर्गाचा आनंद घेताना काही काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे ती त्यांच्याकडून होत नाहीये आणि मग ते स्वतःचा जीव गमावून व्यक्ती तर जाते पण त्याच्या मागे बाकीच्यांना सुद्धा त्या त्याचा त्रास भोगावा लागतो तर माणसांनी आपल्या स्वतःची पण काळजी घेतली पाहिजे आणि जर माणूस स्वतःची काळजी घेईल तर ते त्याच्यामुळे सगळ्या आनंदी खुशात राहू शकतात असा आम्ही या डेकोरेशन मधून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे